संजय राऊतांची मुख्यमंत्री फडणवीसांना डिवचणारी एक्स पोस्ट, स्वतःच्या अब्रूचे आणखी किती धिंडवडे फक्त पाहत बसणार आहात? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नवी मुंबई विमानतळाच्या कामाची पाहणी करणार. ऑगस्ट महिन्यात विमानतळाचं उद्घाटन होण्याची शक्यता. शहापूर येथील मासिक पाळी तपासणीच्या प्रकरणी मुख्याध्यापिकेसह 4 जणांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. संस्थाचालकांसह अन्य शिक्षिका फरार, शोध सुरू, तर आणखी काही दिवस शाळा बंद ठेवण्याचा. किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आनंद व्यक्त. महाराष्ट्रातील अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण, अजितदादांची पोस्ट. संजय शिरसाटांच्या जवळच्या माणसांनीच व्हिडिओ काढलाय, भास्कर जाधवांचा दावा. तर शिरसाटांनी विकेट पाडण्यासाठी अंतर्गत राजकारण करत असल्याची भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया. पिंपरी चिंचवडमधील मुख्य रस्त्यावरील खड्डे नीट न बुजवणाऱ्या पालिकेच्या 26 कनिष्ठ अभियंत्यांना नोटीस. पिंपरी चिंचवड महापालिकेचे खड्डे व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत पॉटहोल मॅनेजमेंट विकसित. संजय राऊतांनी जो व्हिडिओ पोस्ट केला ती बॅग पैशांची नाही, संजय शिरसाट यांचं स्पष्टीकरण. प्रवासातून आल्यानंतरचा आपल्या घरातील व्हिडिओ असल्याची ही प्रतिक्रिया. रीलसाठी स्टंटबाजी करणं तरुणाला पडलं महाग. नियंत्रण सुटल्यामुळे 30 फूट खोल दरीमध्ये कार कोसळली, चालक थोडक्यात बचावला. जनसुरक्षा कायद्याला महाविकास आघाडीचा विरोध. विरोधकांकडून जनसुरक्षा विधेयकाला असहमती देणारं पत्र सभापतींना सादर. भाजपचे सायन्सचे आमदार तमिळ सेल्वन आमदार संजय गायकवाडांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार. कॅन्टीन मारहाण केल्यानंतर आमदार गायकवाड यांनी दक्षिण भारतीयांवर टीका केल्याबाबत ही तक्रार करणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.